पिंपरी चिंचवड शहरात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये एका विवाहित प्रियकरानं आपल्या विधवा प्रेयसीचा गळा आवळून खून करून तिचा मृतदेह तिच्या आईच्या घरासमोर ऑटो रिक्षामध्ये नेऊन ठेवलाय. पिंपरी चिंचवड शहरातील थेरगाव परिसरात सम्राट कॉलनीमध्ये आज सकाळी धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत शिवानी सुपेकर वय वर्ष सव्वीस या महिलेचा मृत्यू झालाय. शिवानी विवाहित असून तिच्या पतीचा मृत्यू झाला होता. त्यानंतर ती मागील दोन वर्षांपासून विनायक आवळे या विवाहित ऑटो रिक्षा चालकासोबत लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत होती. विनायक आवळे याची पत्नी त्याला सोडून गेल्यानं तो शिवानी सुपेकर हिच्यासोबत लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत होता. दरम्यान काल रात्री शिवानी विनायकच्या काळेवाडी स्मशानभूमीजवळील रूमवर राहायला गेली होती. त्या दरम्यान त्या दोघांमध्ये कुठल्या तरी कारणावरून वाद झाला आणि संतापलेल्या विनायकनं तिचा गळा आवळून तिचा खून केलाय. शिवानीचा खून केल्यानंतर विनायकनं तिचा मृतदेह ऑटो रिक्षामध्ये आणून तिच्या आईच्या घरासमोर ऑटो रिक्षा पार्क करून पसार झालाय. या प्रकरणात वाकड पोलिसांनी विनायक आवळे या आरोपीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. त्याचा शोध वाकड पोलीस घेत आहेत.
आज सकाळी आठ वाजण्याच्या दरम्यान नियंत्रण कक्षाकडून आम्हाला एक संदेश प्राप्त झाला की थेरगाव सम्राट कॉलनी या ठिकाणी एक रिक्षा पार्क केलेली आहे आणि त्या रिक्षामध्ये एक जखमी महिला आहे. संदेश प्राप्त झाल्यानंतर आमचे ड्युटी ऑफिसर सूर्यवंशी साहेब पी एस आय आणि पी आय कुंभार साहेब हे तात्काळ घटनास्थळी गेले. तिथून त्यांनी पाहणी केल्यानंतर वैद्यकीय तपासणी केली असता ती महिला मयत असल्याचे आढळून आले. त्यानंतर तात्काळ त्यांनी आम्हाला कळवलं. घटनास्थळी मी, त्यानंतर वाकड डिव्हिजनचे A C P Kurade sir, D C P Gaikwad साहेब यांनी भेट दिली. त्या रिक्षामध्ये जी महिला मिळालेली होती तिच्या दृष्टीने आम्ही अधिक माहिती घेतली असता ती महिला एक संशयित इसम आहे विकास आवळे याच्यासोबत लिव्ह अँड रिलेशनमध्ये मागील दोन एक वर्षापासून राहत होती. तिचे ती विवाहित होती, पूर्वी तिचे लग्न झालेले होते, परंतु तिचा पती दोन हजार अठरा एकोणीसमध्ये मयत झालेला होता. ती जी महिला आहे ती काल रात्री जे संशयित आहेत आवळे यांच्यासोबत त्यांच्या रूममध्ये काळेवाडी स्मशानभूमीच्या पाठीमागे आदर्श नगर आहे त्या ठिकाणी राहण्यासाठी गेली होती आणि रात्री त्यांच्यामध्ये काहीतरी वाद होऊन ते जे संशयित इसम आहे त्यांनी तिचा गळा आवळून तिची बॉडी जी आहे ती रिक्षामध्ये पाठीमागच्या सीटवर झोपवली आणि त्याच्यावर बेडशीट टाकून ती महिला ज्या ठिकाणी राहत होती, तिची आई राहत होती थेरगाव स्मशानभूमीच्या पाठीमागे, त्या ठिकाणी ती रिक्षा आणून उभी केली. साधारण रात्री बारा ते तीनच्या दरम्यान ती रिक्षा तिथे आणली असावी आणि त्यानंतर तो तिथून पळून गेलेला आहे. तपासामध्ये आम्ही पुढे त्याचे रिक्षाच्या नंबरवरून मालकाचा शोध घेतला आणि मालकाचा शोध घेतल्यानंतर त्यांनी ती रिक्षा हा जो विनायक आवळे आहे, जो संशयित, त्याला भाड्याने दिल्याचे समजलेलं आहे. त्याचा आम्ही शोध घेत आहोत. अद्याप कारण तर मिळून आलेलं नाही, परंतु त्यांचा रात्री काहीतरी वाद झालेला असावा घरामध्ये आणि आरोपी मिळाल्यानंतर नेमकं कारण आपल्याला समजून येईल.
महिलेचं वय काय?
जे आहे तिचं नाव शिवानी सुपेकर होतं. तिचं वय साधारण सव्वीस ते सत्तावीस वर्ष आहे. ती काही काम करत नव्हती, याच्यासोबतच रिलेशनमध्ये राहत होती.